मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. ते वाढदिवसाच्या निमित्त आज आम्ही आलेलो आहे BarbequeNation मध्ये. तर आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो.
बघायला तयार राहा. चला दाखवते.
हे आमचे गोलू मोलू इथे दोघ जण बसलेत. हाय अध्यक्ष गोलू. हे हॉटेल आहे. प्रॉन्स, चिकन. कसं लागतंय? मस्त. अतिक
मस्त लागते.
मस्त लागते.
हा.
हा खावा.
प्रॉन्स पण आणले आहेत, चिकन आणले आहेत, काय काय आणले आहेत.
हा थांब. हा सांग काय काय खातो?
प्रॉन्स खातो,
हा
चिकन आणले आहे.
प्रॉन्स खायची मजा काय वेगळीच आहे. हा बघा, हा पायनॅपल पण भुजिंग करून खाते वेळी काहीतरी अलगच मजा आहे. पायनॅपल. होय, पायनॅपल कसा लागला तुला? छान ना?
मला पण पायनॅपल मस्त लागतं.
हं? मस्त लागला, छान लागते ना?
नाही पाहिजे.
मग काय पाहिजे तुला?
मशरूम घे, मशरूम.
मशरूम. मशरूम पाहिजे, मशरूम.
त्याला नाही खावलं, एकच दे.
टेबल खाली झाली तशी लगेच टेबल आणून ठेवलं परत. कसा मजा आली? Chicken leg piece. आधी चिकन लेग पीस खाऊन दाखव. आहा, Birthday girl chicken leg piece.
त्या बायकोला पायनॅपल भरपूर आवडले भुजून खायला. हा, पायनॅपल रख दो. थांब, मस्त भुजिंग करून नंतर खाऊया.
हा.
हा.
लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप आहे, काय काय पण आहे.
Starters, बापरे, तू Starters एवढा खाशील तर मग बाकी पण अजून भरपूर आपल्याला खायचं आहे. गल अतिक्ष,
समोसा आणलेला आहे.
तुला काय पाहिजे आणखी?
वॉटरमेलन पाहिजे.
वॉटरमिलियन.
ग्रॅनाइट पण पाहिजे.
हा.
पपया आवडतो. अजून मी खाते, माझं संपला नाही. एवढं छान लागते की मी अजून खाऊ अजून खाऊ असं वाटतं. किती खाल्लं तरी मनच नाही भरत.
पायनॅपल पण आहे, आम्ही खातो पण छान लागते खायला. भुजिंग पण खातो, काय काय पण खातो.
भुजून खातो ना पायनॅपल? अजून तर हे स्टार्टिंग आहे, पिक्चर बाकी आहे अजून. तुम्ही काय काय खाणार?
पिक्चरचं बघायचं अजून. काय काय नवीन आहे.
ये ये, ठीक आहे. हे बाई, इथं स्वीट्स आहेत. काय खाणार?
मग पाहिजे यो.
थांब थांब, नंतर येऊ. काय आहे? हा, नंतर येऊया. चला, इथे व्हेज मध्ये असेल बघ. काय? यामध्ये बघ काय.
ये माझी बघ.
दाल आहे. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? नॉनव्हेज तिकडे असेल. काय पाहिजे ते घे.
थांब रे, थांब जरा, हात नको.
नॉनव्हेज आहे. ह्याच्यामध्ये काय
बिर्याणी.
काय पाहिजे तुला?
थांब रे.
घे, राईस घे.
होय, हे घे ना, बकऱ्याच आहे. टाक. हा, बकऱ्याच आहे. ते 2-3 पीस दे मला.
असं थोडं बकऱ्याचं असतं. खड्ड्याचे. तुझ्यात जास्त घेतात ना जरासा.
फिश, कसली फिश आहे?
नको घेऊ, नको घेऊ. अरे तो फिश बरा नाही लगे.
एक पीस खाऊन बघूया आपण. भरपूर काय आहे.
चला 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 चला. अजून पाहिजे?
खायला तुम्ही केक इकडे पण खाताय.
अजून एक.
अजून एक घे, किती खाणार तितके घे, अनलिमिटेड आहे, किती पण खा. <laughs> घे आईस्क्रीम घे, घे आपलेच आईस्क्रीम आहे, घे आईस्क्रीम घे.
वाव. चला.
केक कसा आहे केक?
मस्त आहे.
मस्त आहे,
हा सगळे खाऊ का मी?
सगळं खा, सगळं खा, अजून भरपूर आहे. किती खाणार तू?
मी 1, 2, 3, 4, 5, 5 काय.
हा, पाच पाच हे सगळं खायचं. हा,
श्री.
एक्सपिरियन्स BarbequeNationचा
एकदम चांगला, मस्त.
एकदम चांगला.
हर एक व्हेरायटी चांगली होती, मस्त. इतक्या व्हेरायटी होत्या तर खाऊन खाऊन थकले.
हा.
मजा झाली ना? मी तर पहिला पण येऊन गेलेलो, पण मला तुम्हाला आणायचं होतं, कधीपासून इच्छा होती, आज घेऊन आलो तुम्हाला.
हा, मजा झाली.
हा, मस्त वाटलं येऊन. तुम्ही पण यावा आणि चांगली चांगली टेस्ट घ्यावा.
आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा.
लाईक करा.